सर, पहिले तर तुमचं स्वागत आहे दोघांचं अ, Star Media मराठीमध्ये. अ, पंधराशे भाग पूर्ण होते Balumamachya Navan Changbhala मालिकेचं. पहिलं तर काय सांगाल, फिलिंग कशी आहे?
आज आपण दादासाहेब फाळके चित्रनगरी मुंबई गोरेगाव इथे बाळूमामांच्या सेटवर आहोत. याच भूमीमध्ये पाच वर्षापूर्वी भंडारा उधळत आम्ही भूमिपूजन केलं होतं सेटचं आणि आज पाच वर्ष झालेली आहेत. हा खूप मोठा काळ आहे. महाराष्ट्र जो आहे तो मोठ्या संत परंपरेचा आहे, पण या सं संपूर्ण संत परंपरेमध्ये बाळूमामांचं स्थान खूप वेगळं आहे. त्यांनी केवळ लोकांना तत्त्वज्ञान नाही सांगितलं, तर ते लोकांमध्ये जाऊन त्यांच्याबरोबर राहत, स्वतः भ्रमण करत, लोकांमध्ये जाऊन त्यांच्यापर्यंत पोहोचत, त्यांना मदत करत, कधी चमत्कार करत, कधी प्रबोधन करत त्यांनी कार्य केलं. आणि ते थोडा काळ नाही, तर मला असं वाटतं की खूप प्रदीर्घ काळ, म्हणजे अठराशे ब्याण्णवचा जन्म आहे त्यांचा, एकोणीसशे सहासष्टचा समाधी काळ आहे. ह्या सं घर सोडल्यानंतर तरुणपणानंतर त्यांनी जे कार्य केलं आहे ते खूप प्रदीर्घ आहे. तर मला असं वाटतं की इथपर्यंत आम्ही पोहोचलो आहोत तर केवळ त्या चरित्रामुळे पोहोचलो आहोत. ते चरित्र अत्यंत सुंदर मनोहर आहे. दोन महत्त्वाचे भाग आहेत. एक कलर्स मराठी वाहिनीने निर्णय घेणं की बाळूमामांची मालिका करूयात. दुसरं, साजरी क्रिएटिव्हची जी टीम आहे त्यांनी अत्यंत उत्कृष्टपणे ही मालिका सादर करत आहेत. उत्तम टेक्निशियन आहेत सगळे मित्र माझे. आणि त्याचबरोबर या मालिकेचे जे मार्गदर्शक आहेत श्री मनोहर भो मामा भोसले, त्यांनी या मालिकेमध्ये अत्यंत महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. ते प्रेरणास्थान आहेत. त्याचबरोबर प्रेक्षक जो आहे संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर, ज्यांनी या मालिकेला खूप प्रेम दिलं. ह्या मालिकेतला जो एक साधेपणा आहे, जे बाळूमामांना दाखवताना त्यातली खरेपण आहे, ते मला वाटतं प्रेक्षकांना भावलं असेल. आणि मुळामध्ये मामा ज्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न सोडवत आहेत त्यातून ते लोकांना जवळचं वाटत असावं. तर मला असं वाटतं की एक कृतार्थतेची भावना आहे, समाधान आहे, आनंद आहे की आज आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत.
अ, सर, आताच तुम्ही सांगितलं की अ, या म्हणजे अ, मालिकेमध्ये म्हणजे अ, फिल्म सिटीमध्ये अ, सेट उभा केला, म्हणजे पाच वर्ष झालेली आहेत. सो स्टार्टिंगपासून म्हणजे तुम्हीच होता तिथे. कसं हा काळ तुम्ही जगत होतात आणि ओव्हरऑल प्रोसेसबद्दल तुम्ही त्या काय सांगाल?
एक पिरियड ड्रामा उभं करताना त्याच्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या करणं हा काही चॅलेंज नव्हता, कारण सगळे प्रोफेशनल आहोत, उत्तम टीम आहे. म्हणजे तशा पद्धतीच्या वस्तू गोळा करणं, ते कॉस्ट्यूम करणं, तो काळ उभा करणं, व्ही एफ एक्स वापरणं, हे सगळं ठीक आहे, हे होतं कारण सगळे अत्यंत प्रोफेशनल टेक्निशियन आहेत. पण मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे की बाळूमामांचं चरित्र सांगत असताना आपण बाळूमामांच्या कितपत जवळ जातो आहोत. मी आजही विनयानं हे सांगू इच्छितो की आजही मला मी हे नाही म्हणणार की मला बाळूमामा समजले. आजही मी बाळूमामा समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि मला असं वाटतं ते विविध प्रसंगांमधून मांडण्याचा प्रयत्न करत असताना आपण अधिकाधिक त्याच्याजवळ जातो आहे का, हा चॅलेंज आहे, हा खरा क्रिएटिव्ह चॅलेंज आहे. बाळूमामांच्या तोंडची वाक्य लिहिणं हे रोज उठून आव्हान आहे. मला असं वाटतं की ते जास्त बिकट आहे, ते जास्त जागरूकपणे करण्याची गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की इतर गोष्टी दुय्यम आहेत. बाळूमामांना उभं करणं हे सतत आव्हान असणार आहे.
अ, सर, आपण एखादी एक कलाकृती जेव्हा करतो तेव्हा म्हणजे अप अप अँड डाऊन येतातच आपल्या लाईफमध्ये किंवा अ, प्रवासामध्ये. सो तुम्ही त्याला कसं टॅकल करत होतात आणि तुमच्या लाईफमध्ये किती अप अँड डाऊन आले होते?
नाही, मुळामध्ये काय, एक कलाकाराचं आयुष्य, क्रिएटिव्ह माणसाचं आयुष्य दोन स्तरावर असतं. एक त्याचं व्यक्तिगत आयुष्य आणि त्याचं प्रोफेशनल आयुष्य. पण <clears throat> Baluma सादर करत असताना मला असं वाटतं बाळूमामामयच झालो होता मी. म्हणजे ती सरमिसळ नाही राहिलेली, कारण तो रोजच्या जगण्याचा भाग झालेला आहे. कारण मी केवळ सेटवरच नाही काम करतो, मी घरी पण काम करतो. आणि मला असं वाटतं की जे रोज लिहितो आहे, रोज वेगवेगळे प्रसंग लिहितो आहे, त्यांच्या तोंडची वाक्य लिहितो आहे, त्यातून ते माझ्या मनावर कुठंतरी ते बिंबत जातं. आणि हळूहळू मी पाच वर्षापूर्वी जो संतोष अयाचित होतो तो आज नाही आहे, मी बदलत गेलेलो आहे. त्या सगळ्या गोष्टींचा कुठे ना कुठे जाणीवपूर्वक अजाणतेपणी परिणाम होत असतो. तर मला असं वाटतं की दोन वेगळी आयुष्य नाही झालेली, तर उलट मी बाळूमामामय झालो आहे. आणि बाळूमामांचं चरित्र सांगत असताना त्यातल्या अनेक गोष्टींचा प्रभाव माझ्या व्यक्तिमत्वावर पण होतो आहे. आणि मला असं जाणवतं आहे की मी हळूहळू माझ्यात काही काही चांगले बदल घडत आहेत. तर मला असं वाटतं की जरी आपण असं म्हणालो की आपण तटस्थ राहूयात, तरी ते पॉसिबल नाही होत. त्यातल्या काही चांगल्या गोष्टी तुमच्यावर निश्चितपणे परिणाम करतात.
अ, मला तुला विचारायला आवडेल की आध्यात्मिक मालिका आपण करतो तेव्हा अ, बरंच दडपण येतो, तर अ, तुला कसं म्हणजे तू कसं टॅकल केलंस आणि बाबांकडून किती गायडन्स मिळालं होतं?
ॲक्च्युली खरं सांगितलं तर मला अ, पहिलं बाईट किंवा इंटरव्ह्यू द्यायची खूप भीती वाटायची. मला अ, अ, मी खूप थरथरायचे, मी शिवर व्हायचे. पण अ, जसं की एक्सपिरियन्स होत गेला, जसं की सगळ्यांनी समजत सांगितलं, तसं तसं एक तर ती जी भीती आहे किंवा ते जे भय आहे ते हळूहळू जात गेलं. आणि बाबांनी तर ॲक्च्युली खरंच खूप मदत केली. अ, ह्या सिरियलच्या माध्यमातून मला नवीन भाषा शिकायला मिळाली, धनगरी. अ, जसं की आपण मराठी बोलतो तसं की धनगरी पण ही खूप अ, वेगळी भाषा आहे. अ, त्याचे चढ उतार फार वेगळे आहेत. ती एक भाषा शिकायला मिळाली. अ, बाबांनी खूप मदत केली, अ, बाळूमामांच्या टीमनेही खूप मदत केली आणि असे बरेचसे प्रसंग होते, पण अ, ते टॅकल करणं म्हणजे डिरेक्टर, डी ओ पी त्यांनी खूप मदत केली. आणि मला असं वाटतं की आजकाल शुद्ध मराठी किंवा शुद्ध अ, धनगरी बोलताना थोडा मला प्रॉब्लेम व्हायचा, पण अ, माझ्या बाबांमुळे आणि जो लहान बाळूमामांचा जो रोल करायचा समर्थ, त्याने खूप मदत केली, कारण की तो त्याच अ, कोल्हापूर जिल्ह्यातला होता. त्यामुळे या ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्याच्यामध्ये खूप अ, कठीणाई व्हायची, त्या हळूहळू टॅकल करत गेले सगळ्यांच्या मदतीमुळे. आणि बाबांचा तर अ, एक सपोर्ट होताच आणि अजूनही आहे, तर अ, त्यांच्याकडून बरंच काही शिकायला मिळालं.
अ, जेव्हा अ, म्हणजे तू ऑडिशन दिला तेव्हा बाबांना माहिती होतं का तू ऑडिशन या मालिकेसाठी दिलं आहे किंवा बाबांसाठी काय सरप्राईज होतं का यासाठी?
ॲक्च्युली काय झालं, चॅनलमधून माझ्या बाबांना फोन आला आणि ॲक्च्युली मी एक अगोदर छोटा रोल केलेला. त्यांनी माझ्या बाबांना विचारलं की तुमची मुलगी रोल करेल का? तर बाबांनी मला त्या दिवशी येऊन विचारलेलं की तू हा रोल करशील का, तुला काय वाटतंय, if you R comfortable मग तू कर, तुला जर नाही वाटत आहे तर तू नको करूस. पण म्हटलं एक आपण करून बघूया, एक नवीन एक्सपिरियन्स आहे. तर मी माझी पहिली ऑडिशन दिली. वन टेक ऑडिशनमध्ये माझा जो रोल आहे तो मला मिळाला आणि तिथून मग बाळूमामाची जर्नी सुरू झाली.
तो टेक ओके कोणी केला होता? बाबांनी हे केलं होतं का?
चॅनलकडून ज्या ई पी होत्या त्यावेळेला स्नेहल घाणेकर, त्यां त्यांनी मला, स्नेहल घाणेकर आणि अश्विनी मावशी, त्यांनी ॲक्च्युली मला विचारलेलं. त्यामुळे त्यांनी वन टेक ऑडिशन घेऊन त्यांनी ओके केला, कारण की माझ्याबरोबर अजून बरीचशी लोकं होती जे ऑडिशन देत होती. समर्थ होता, बाळूमामांची आई होती. त्यामुळे audition actually one take okay झालं तेव्हा.
अ, सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल, अ, म्हणजे आपण आपल्या घरामध्येच हे वारसा असल्यामुळे कसं असतं की आपल्याही कोणीतरी पुढचे म्हणजे आपले अ, घरात कलाकार वगैरे असतातच. सो तुम्हाला कधी जाणवलं की अ, ही अ, अभिनय क्षेत्रात जावं ही नाही असं?
नाही, मुळामध्ये असं काही ठरवलं नव्हतं. ते ॲक्सिडेंटली घडलं, ते सहज झालं आणि त्या रोलनंतरही तिला अनेकांनी विचारलं होतं, पण तिने नाही म्हणून सांगितलं आणि तिने तिचं पूर्ण जे लक्ष आहे ते शास्त्रीय गायन आणि शास्त्रीय नृत्याच्यावर आत्ता फोकस केलेलं आहे. त्याचबरोबर ती फ्रेंच आणि संस्कृत शिकते आहे. सो मला असं वाटतं की ती लिबर्टी तिला त्या वयातही दिली आहे, स्वातंत्र्य दिले की तिने करायचं की नाही. आणि ते ज्यावेळेस घडलं त्यावेळेस ते सहज घडलं आणि त्याच्यासाठी कुठला विचार केलेला नव्हता.
अच्छा. अ, तिचा पहिला सीन बघितल्यानंतर ॲज अ बाबा म्हणून तुमची रिॲक्शन कशी होती?
नाही, त्यावेळेस ती खूप लहान होती मुळामध्ये आणि ते स्पॉन्टॅनिटी जी असते ना लहान मुलांची, ती उतरली होती तिच्यामध्ये आणि तिला ते परफेक्शनचा आग्रह होता. तर ते पाहून मला निश्चित आनंद वाटला की केवळ माझी मुलगी आहे म्हणून ती इथे नाही आहे, तर शी is doing, म्हणजे ती तिच्या त्या गोष्टीसाठी ती प्रयत्न करते आहे आणि ती न्याय देते आहे. सो तो एक आनंद निश्चित होता. <laughs>
नक्कीच सर. अ, अ, एक दीड हजार भाग एपिसोड पूर्ण झालेले आहेत. सो खूप खूप तुमचे अभिनंदन आणि जाता जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल?
स्टार मीडिया मराठीला माझ्या खूप शुभेच्छा, खूप आभार. या निमित्तानं मी एकच सांगू इच्छितो की बाळूमामांचा जो उत्तरार्ध आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. अत्यंत चरित्रामध्ये विलोभनीय प्रसंग आहेत, अत्यंत उत्कृष्ट अशा कथा आहेत आणि तो हळूहळू काळ असा चढत जात समाधी काळापर्यंत जातो. तर हा उत्तरार्ध प्रेक्षकांनी जरूर पाहावा आणि बाळूमामांना आत्तापर्यंत जे प्रेम दिले ते या मालिकेला त्यांनी पुढेही देत राहावं आणि आम्ही आमच्या पद्धतीनं पूर्णतः प्रयत्न करू की त्या कथा सांगत असताना त्या अधिकाधिक परिणामकारक होतील.
Thank you so much sir.
Thank you.